संदेशखली प्रकरणा विरोधात जिल्ह्यातील महिलांच्या सर्व सेवाभावी महिला संघटनांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. संदेशखली प्रकरणाविरोधात सर्व महिला आक्रमक झाल्या आहेत. पश्चिम बंगालच्या संदेशखली येथील महिला व कुटुंबावरील होत असलेल्या अत्याचाराविरोधात आज दिनांक 1 मार्च 2024 रोजी दुपारी 1 वाजून 20 मिनिटांनी भाजपा महिला आघाडी, जानकी वल्लभ मातृशक्ती धर्मजागरण सभा, जागर महिला सहकारी संस्था, श्रीराम नवमी शोभा समिती, मातृशक्ती सत्संग मंडळ आदी महिला संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत आरोपींवर कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. बोला.
पश्चिम बंगालमध्ये संदेशखली येथील जो महिलांवर अमानुष अत्याचार झाला आणि ममता सरकार जे झोपलेलं होतं त्याच्याविरुद्ध निषेध म्हणून आम्ही सर्व महिला मोर्चाच्या अधिकारी इथे जमलेलो आहोत. महिला मोर्चाच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं असं आहे की आमच्या महिलांवर जो अत्याचार होत आहे, महिला ही भारतातली सर्व महिला आमची भगिनी आहे, तिच्यावर झालेल्या अत्याचाराविरुद्ध आम्हाला प्रश्न आम्ही विचारतोय, त्याचे आम्हाला उत्तरं मिळालेच पाहिजे. झोपलेल्या ममता सरकारला जाग कधी येईल? त्याच्याविरुद्ध आम्ही आमचे निषेध व्यक्त करतो. निषेध, निषेध, निषेध.
आपली मागणी काय होती?
आमची मागणी ही आहे की आमच्या ज्या महिलांवर अत्याचार झाले त्यांना न्याय मिळाला पाहिजे. त्यांच्यावर झालेल्या अमानुष ज्या गोष्टी घडलेल्या आहे, जो करणारा एक मुस्लिम व्यक्ती आहे, इतके दिवस तो अन्याय अत्याचार करत होता, त्याला आम्ही कोठडीत टाकलं गेलं पाहिजे, त्याला फाशीची शिक्षा दिली गेली पाहिजे. विविध संघटनेमार्फत महिला मोर्चा आणि बाकीच्या सर्व संघटना मिळून, जेवढ्या हिंदू धर्माशी निगडीत असलेल्या संघटना आहे, आम्ही सर्व मिळून जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवेदन सादर करत आहोत.